हाय हॅलो गायस, आम्ही चाललोय बघा जेवायला भिव घाटामध्ये.
काय करूया मग? कुठे?
आता आम्ही गाडीत आहे सर्व फॅमिली.
कुठे म्हणतो? हा.
सर्व. ए शीतल आई बघा जरा इथं.
<laughs>
आता कुणाचं लग्न आहे? आम्ही सर्व चाललोय फिरायला, जेवायला भिव घाटामध्ये.
हा, लग्न लग्नात चालू आहे ते. नाही जाऊ कशाला
आता बघूया आपण पुढे गेल्यावर.
त्या.
हाय हॅलो, हे बघा, हे हॉटेल आहे उदयराज डायनिंग हॉल हॉल. हे बघा आमची सर्व फॅमिली. आम्ही आता गाडीतनं उतरत आहेत.
हा, आपलं का?
हे आम्ही सर्व आता चाललोय हॉटेलमध्ये जेवायला आज. उदयराज कुठला आहे? उदयराज डायनिंग.
आपण त्या साईडला जाऊ.
हे बघा वहिनी, हे बघा आई माझी. आम्ही चाललोय आज जेवण आहे. फॅमिली आज सर्व आम्ही हॉटेलात चाललोय जेवायला. कुठं आहे हे हॉटेल? हे हॉटेल कुठं आहे?
आटपाडीला आहे उदय उदयराज.
हा, उदयराजमध्ये भारी जेवण भेटतंय. बघूया आता आपण. हे बघा इथं हात धुवायचं.
हाय गाईस,
हा हा, हे बघा इथं हात धुवायचा अगोदर आतमध्ये जायच्या आधी. हे आई बसले, वहिनी आहे. हा कोण आहे? आर्यन. नाव सांग ना. आर्यन आहे. ही आदिती, बोल आधी.
काय होईल?
और आम्ही आलो जेवायला हॉटेलात.
गाईज, आम्ही इकडे जेवायला आलो हॉटेलमध्ये उदयराजमध्ये.
हा
तर आम्ही जेवणार आहे. तर सगळे हात धुत आहेत. मी पण माझा हात धुतलेला आहे.
हा,
बाबू चावत नाही.
आता बघूया. हे बघा काव्या, काव्या तू काय करते?
मी कुत्र्याला बघते.
कुत्र बघती ती. बघा कुत्र्याला हात लावून कुत्र बघती म्हणते.
तिचा हात धुतो.
सार्थक,
चल का जाऊया.
हाय गाईस, हे कुत्रा चावल काव्या.
हे बघा, हा बघा कुत्र्याला, कुत्र्याला नाही चावत म्हणते.
नाही चावत. अगं ही पुरी वापरते का नाही गं?
चला आता आम्ही आज जातो, बघूया आता. हे बघा आम्ही आतमध्ये जातोय आता. चला या. हे बघा कसं मस्त असं.
त्यांच्याकडे मेनू द्या, काय लागतंय ते घेऊन ये. ए उठा उठा जरा, ते ऍडजस्ट करून देतात. आणि फॅन जरा चालू करा. हा.
हे बघा काय, आम्ही सर्व आता जेवाय बसलोय. अजून आमची डिश काय आली नाही. हे बघा आदिती, आदिती बोल ग.
हाय गाईज, आता आमची चिकन थाली आहे, ती येणार आहे. बघूया.
चिकन मटन थाली येणार आहे ते आता बघा तुम्ही.
हा, आता बघूया काय.
आता आल्यावर. हे बघा गायस, मटण थाली. हे बघा, मस्त असं भाकरी तीळ लावून केले. हे मटण, हे आळणी पाणी, हे अंड्यांचं, हे सुक्कं मटण आणि हे रस्सा.
हे सुकं मटण आहे गाईस.
ए काव बाहेर जाऊ.
हे बघा, मस्त असा कांदा आहे आणि फॅमिली सर्व जेवायला. हे बघा, हे आधी तिचं चिकन चालू आहे. बोल गं आदिती.
गाईस, खूप टेस्टी थाली आहे, मला खूप आवडली. अंड्याचं कालवण ते.
कधी आला तिथे तर ट्राय करा.
आणि गाईस, कधी इथं तुम्ही करगणीला आला ना तर हे आटपाडीला आला ना तर हे उदय हॉटेल आहे.
करगणीला ना आटपाडीला.
तिकडं ही थाली, चिकन थाली किंवा मटन थाली ट्राय करून बघा, खूप छान लागते. आम्ही तर खातोच आहे आता. अंड्याचं कालवण आहे, हे रस्सा आणि हे अंडी पाणी आणि सुकं चिकन.
हा, इथं ठेवा दादा, लागल तर मागू.
चला, सर्वांनी या आता जेवायला. बाय.
हाय करा, हाय.
सर्व अहंकार तुझ्या चरणी सोडावं, सर्व अहंकार तुझ्या चरणी सोडावं.
युट्यूबला टाकायचं. युट्यूबला टाकतोय.
हे हार बनवून तुझ्या गळ्यात पडावं, गळ्यात पडावं ग माई गळ्यात.